आमदार अभिजीत पाटील यांनी दिलेला शब्द पाळला. माढा विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आमदार अभिजीत आबा पाटील यांनी सभेमध्ये मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनता संवाद भरवणार असल्याचा शब्द दिला होता. त्यांनी तो पाळला. तो शब्द खरा करत दिनांक 27 जानेवारी दिवशी उत्स्फूर्त नागरिकांच्या प्रतिसादामध्ये जनतेचे प्रश्न, तक्रारी व निवेदन सोडवण्यात आले. इथून पुढेही दर सोमवारी आमदार अभिजीत आबा पाटील यांचे जनसंपर्क कार्यालय ग्रामीण रुग्णालयासमोर माढा इथं जनतेच्या संवादाच्या माध्यमातून मतदारसंघातील जनतेच्या, शेतकऱ्यांच्या, मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांच्या समस्या आणि अडचणी जाणून घेऊन त्याचं निवारण केलंय. आमदार अभिजीत पाटील यांनी माढा विधानसभा मतदारसंघात जनता दरबार सुरू केल्यानं सर्वसामान्य नागरिकांमधून कौतुक करण्यात येत आहे. जनता दरबारामुळे माढा मतदारसंघातील जनतेला पहिल्यांदाच प्रत्यक्षात आमदारांना भेटून आपले प्रश्न मांडता येणार आहेत.